केंद्र सरकारने पाच जून दोन हजार वीसला शेतकरी विरोधी कायदे करून कसल्याही प्रकारची संसदेमध्ये चर्चा न करता या कायद्याला राष्ट्रपतींनी मंजुरी दिली. सदर कायद्याच्या विरोधात दिल्ली येथे दहा महिन्यांपासून आंदोलन सुरू असून केंद्र सरकार यावर कुठल्याही प्रकारची आपली भूमिका घेत नाही आहे. या शेतकरी कायद्याला विरोध करण्यासाठी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने CHANDUR RAILWAY आज सर्वपक्षीय भारत बंद करण्यात आला. यावेळी माजी आमदार वीरेंद्र जगताप प्रामुख्याने उपस्थित होते. स्थानिक जुना मोटार स्टँडपासून सुरुवात करण्यात आली. सर्वपक्षीय नेते व शेतकरी यांनी बाजारपेठेमध्ये जाऊन व्यापाऱ्यांना आपली प्रतिष्ठाने बंद ठेवावी आणि शेतकऱ्यांच्या समर्थनात आपणही या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे. शेतकरी जगला तर आपण जगू. केंद्र शासनाच्या तीन शेतीविरोधी धोरणामुळे शेतकऱ्यांचे फार मोठ्या प्रमाणात या धोरणामुळे शेतकऱ्यांची, कष्टकरी मजुरांचे, लहान व्यापारी यांचे नुकसान होत आहे. तर सदर धोरण हे भांडवल शहरासाठी आहे. यावेळी केंद्र शासनाविरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. सदर निषेध सभेचे अध्यक्ष प्राध्यापक प्रभाकर वाघ, काँग्रेस नेते माजी आमदार वीरेंद्र जगताप प्रामुख्याने उपस्थित होते. या आंदोलनामध्ये सहभागी कॉम्रेड देवीदास राऊत, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती प्रदीप वाघ, आम आदमी पक्षाचे संयोजक नितीन गवडे, प्रहारचे तालुका युवक आघाडी सौरभ इंगळे, विनोद जोशी, परीक्षित जगताप, श्रीनिवास सूर्यवंशी, प्राध्यापक विजय रोडगे, नगर परिषद अध्यक्ष निलेश सूर्यवंशी, पंचायत समिती सदस्य अमोल होले, शेतकरी नेते प्रशांत शिरभाते, माजी तालुका अध्यक्ष गणेश आरेकर, प्रफुल्ल कोकाटे व आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
राहील की शेतकऱ्यांच्या शेतात पिकलं तरच बाजारपेठेमध्ये पिकणार आहे, बाजारपेठेमध्ये पिकलं तर व्यापाऱ्यांचा फायदा होणार आहे. म्हणून व्यापारी बंधूंना नम्र विनंती आहे की या भारत बंदमध्ये आपण सर्वांनी उत्स्फूर्तपणे सामील व्हा, नाहीतर आमचा मोर्चा वापस गेला तर तुमचे दुकान इकडे उघडे, असं होऊ देऊ नका अशी विनंती आहे. धन्यवाद.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.